सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. आपण बघू शकत असाल, मतदान मिरजमधील मतदान केंद्राच्या बाहेर आपण या ठिकाणी मोठ्याच्या मोठ्या रांगा करून मतदार मतदानासाठी आलेले आहेत. अ, महिलांचा या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला बघायला मिळतोय. त्याच पद्धतीनं अ, मिरजेमध्ये आपण बघू शकत असाल, अ, भली मोठी अशी रांग रा लागलेली आहे. ग्रामीण असेल, शहरी असेल, दोन्ही भागामध्ये मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. अ, सकाळी अकरा वाजेपर्यंत जवळपास अ, अकरा टक्क्याहून जास्त असं मतदान झालेलं आहे. अ, उन्हाचा तडाखासुद्धा जास्त आहे, त्यामुळे प्रशासनाने या, या ठिकाणी सावलीसाठी मंडपसुद्धा अ, या ठिकाणी बांधलेला आहे. त्याच पद्धतीने पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. एकंदरीत बघता मतदानासाठी मतदार मोठ्या संख्येनं बा-, बाहेर येत आहेत आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रशासनानं जे काही उपाययोजना केली होती, जनजागृती केली होती, अ, ती कुठंतरी आपल्याला या ठिकाणी अ, यशस्वी होताना दिसते. अ, मतदार मोठ्या संख्येने मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत. अ, सांगलीमध्ये अ, वीस उमेदवार जरी निवडणुकीच्या रिंगणात असले तरीसुद्धा अ, महायुतीचे अ, खासदार संजय काका पाटील, अ, महाआघाडीचे चंद्रहार पाटील आणि काँग्रेसचे बंडखोर नेते अ, आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यात तिरंगी लढत आहे. नेमकं मतदार राजा कोणाच्या पारड्यामध्ये मतदान टाकतोय हे मतमोजणीनंतर स्पष्ट होणार आहे. कॅमेरामन राहुल सोबत रवींद्र कांबळे, बंधुता न्यूज, मिरज.